आमच्या इथं ठेशन कुठं, उभं राहायचंय कुठं, गाडी कुठं.
गाडी कुठं
ह्या बघा गाडी,
त्याच्या खाली आलोय.
हो का, ह्याच्या खालनं आलोया. मला तर लय भ्या वाटतं, मी तर असलं कधीच बघत नाही.
आली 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 आली. माणसं पळाली.
हा, इथं कुठं तरी बसू बाई. कसं आहे आमच्या इथलं ठेशन, गाडी की गड माल गाडीचं काय नडलं होतं बा इकडं थांबायचं.
बोला इकडे गिल्ला सुक्का भेले भेले.
त्या दिवशी भेळ खायचे होते. कितीला?
वीस घ्यायची का?
हा,
वल्ले का सुक्की?
कसले घ्यायचे?
देऊ का? वल्ली बी चांगली लागते.
जा कसले
हा
देऊ का?
ओलीच चांगली लागते म्हणतोय.
भया ओले बघू एक.
एक का दोन? भेळवाल्या
एक ओली भेळ दोन चमचा.
आपण पण रेल्वेत भेळ विकायचे का?
भेळवाल्या
तुमच्या हिरोचा फोन.
बोला इकडे वल्ली सुकी भेळे. चाय बिस्किट.
हा
चाय चाय चाय. पाय घ्या जरा खाली. चला. बोला इकडे वल्ली सुकी भेळे.
किती वाजता जायचं सण्याला?
सण्याला आणायला बारा वाजता.
बारा
बोला इकडे भेळवाल्या.
बरोबर बाराला आली.
कार भया एवढे घेतले आणि तेवढीशी दिली,
हो, एवढी जास्त ती.
तेवढीशीच असते का?
हा, आम्हाला मालकाला हिशोब द्यायला लागतो.
अजून एक चमचा
चमचा येत नाही हो.
का? आम्ही दोघे जण आहे की, आम्ही दोघे जण आहे की.
मालकाला हिशोब द्यायला लागतो.
अरे जाहिरात केली तुझ्या भेळी
अहो, मालकाला हिशोब पेपर देतो वाटलंच तर. म्हणजे.
घ्यायचा पेपर.
दे आता मग काय पेपर राहिले.
पेपर न खाणार, पेपर न खाणार काय?
पेपर देतो वाटलास तर पण चमचा देत नाही.
आम्हाला तर रेल्वेनं जाणं कधी परवडत नाही. आम्हाला लय भेळ खायची हवस होती कालच बायला सोडवून जाताना, पण ज्योतिताई काल नव्हत्या, आज होत्या. काल भेळ घ्यायला गेली आणि गाडी हल्ली, मग आज भेटले खायला. एक पाण्याची बाटली घेतली. आता आम्ही खातो भेळ आणि पुढचा प्रवास चालू ठेवतो. आता काय नाही घ्यायचं, आता फक्त भेळच खायची होती. हाय का ना?